2015 सालच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीने शीला दीक्षित यांच्या काँग्रेसचा सुपडा साफ केला होता. पण आता येत्या विधानसभा निवडणुकीत केजरीवाल हे काँग्रेसचा हात हातात घेऊ इच्छितात. पण काँग्रेसच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांनी केजरीवालांना असं काही फटकारलंय की केजरीवाल यांनी भाजप आणि काँग्रेसची छुपी युतीच असल्याचं जाहीर करून टाकलंय. प्रेक्षकांनो, मी आज तुम्हाला या शीला दीक्षित यांचा एक असा किस्सा सांगणार आहे की ज्यामध्ये शीला दीक्षित यांचं प्राण काही सेकंदात वाचला, ज्याचं वर्णन त्यांनी Citizen Delhi My Times My Life या त्यांच्या पुस्तकात केलेलं आहे. 1985 दुपारची वेळ होती. या दुपारच्या एका जेवणाने शीला दीक्षित यांचे प्राण वाचवले. नमस्कार, मी अभिजित दराडे आणि हे आहे Maharashtra Desha.com आणि आपण पाहत आहात किस्से_राजकारणातले. जुलै 1985 राजीव गांधी आणि संत हरचरण सिंग लोंगावाल यांच्यामध्ये पंजाब पीस अकॉर्ड झाला. आता लोकांना वाटलं सगळं काही ठीक झालं, पण सप्टेंबरमध्ये लोंगोवाल यांची हत्या करण्यात आली. या सगळ्यात 25 सप्टेंबरला पंजाब विधानसभा निवडणूक होणार होती. शीला दीक्षित यांनी देखील बरेच इलेक्शन कॅम्पेन राबवले होते. यावेळेस त्यांच्यावर जबाबदारी होती पंजाबची. पंजाब निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या होत्या. प्रचाराचा शेवटचा दिवस होता. हा किस्सा त्याच शेवटच्या दिवसाचा आहे, जो दिवस शीला दीक्षित यांचा शेवटचा दिवस होता होता राहिला. शेवटची सभा संपली. बिहारच्या एका खासदाराच्या गाडीत बसून शीला दीक्षित बटालावरून अमृतसरला निघाल्या होत्या. त्या कारमध्ये शीला दीक्षित, ते खासदार, एक सुरक्षा रक्षक आणि ड्रायव्हर होता. सप्टेंबरच्या त्या दुपारी जवळपास 1 वाजले होते. ड्रायव्हरने एका हॉटेलवर जेवणासाठी गाडी थांबवली आणि म्हणाला, आधी जेवण करून घेऊ, अमृतसरला पोहोचेपर्यंत खूप उशीर होईल. शीला दीक्षित त्या हॉटेलमधील एका खुर्चीवर बसून सॉफ्ट ड्रिंक घेत होत्या. शीला दीक्षित यांनी सॉफ्ट ड्रिंकचा पहिला घोट घेता न घेता तोच बाहेरून एक मोठ्या स्फोटाचा आवाज झाला. हा स्फोट झाला होता शीला दीक्षित यांच्या कारमध्ये, ज्या कारमध्ये शीला दीक्षित बटाला ते अमृतसर हा प्रवास करत होत्या. कारचे तुकडे तुकडे झाले होते.
जर शीला दीक्षित त्यावेळेस कारमध्ये असत्या तर त्यांच्या समवेत बाकी तिन्ही लोकांच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या असत्या. हे लोक तर वाचले, पण जवळ असलेले दोन छोटे मुलं या धमाक्यात मारले गेले. नंतर पोलिसांनी सांगितलं, या कारमध्ये टाइम बॉम्ब फिट होता. त्या स्फोटाची भीती, धमाक्याचा आवाज, गाडी उडाल्याची फ्रेम जशीच्या तशी शीला दीक्षित यांना आठवते. एवढं झाल्यानंतर देखील शीला दीक्षित यांनी आपली जबाबदारी त्याच क्षमतेने पूर्ण पाडली. या घटनेनंतर ठीक 13 वर्ष आणि 3 महिन्यानंतर शीला दीक्षित यांनी दिल्लीच्या आपल्या पहिल्या मुख्यमंत्रीपद टर्मची शपथ घेतली. प्रेक्षकांनो, हा किस्सा जर तुम्हाला आवडला असेल तर आमचं Facebook पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Maharashtra Desha. नमस्कार.